हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता उठून मी इथं झाडू वगैरे मारून घेतले, स्वतः फ्रेश होऊन लगेच चपाती भाजी बनवायला घेतली. तर सकाळी डब्याची गडबड असतेच, त्यामुळे लवकर टायमिंगमध्ये डबा व्हायला हवा म्हणून पटपट इथं चपाती भाजी करून घेते मी. तर एकीकडे चपाती एकीकडे भाजी अशी ठेवलेली असते आणि मध्ये चहा वगैरे, तर त्यामुळे पटकन सगळं स्वयंपाक होऊन जातो. तर त्याच्यानंतर माझा लगेच चहा बनवून मी इथं चहा आणि चपाती आता खाऊन घेते. तर माझा चहा वेगळा बनवावा लागतो, कारण माझा चहा गुळाचा असतो आणि ह्यांच्यासाठी साखरेचा बनवावा लागतो. तर त्यांचं लगेच चपाती बनवत बनवतच त्यांना चहा वगैरे देऊन देते मी. आता ते लगेच ऑफिसला निघून जातात बरोबर 8ला, कधी 8च्या आधी. तर ते गेल्यानंतर मग चहा वगैरे इथं घेते मी. अजून विही वगैरे कोणी उठलेलं नाही तोपर्यंत बाकीची कामं पटपट आवरायची आहेत. आणि आज आहे शुक्रवार, तर त्यामुळं 10:30च्या आत पूजा करून घ्यायची मला. तर चहा झाल्याच्यानंतर लगेच मग मी बाळाची जी घुट्टी होती तर ती पूर्ण बनवून घेतली आणि लगेच ती उठलेलीच होती, तर मग त्यामुळे तिला लगेच चारून घेतली. तर परीला आता फक्त 5 महिने झाले, तर त्यामुळे तिला मी घुट्टी रोज देत असते. जमेल तेवढे दिवस मी नक्की जास्त दिवस देण्याचा प्रयत्न करेन, कारण विहीसाठी पूर्ण वर्षभर मी घुट्टी घातलेली होती. आणि बाळाची घुट्टी घालताना मग फक्त त्याच्यात खारीक, बदाम आणि वेखंड वगैरे एवढं नाही घालत, तर सगळे जे काही बाळगुट्टीबरोबर ज्या औषधी वनस्पती असतात तर त्या सगळ्या उघडून मी रोज तिला थोडंसं असं देते. आणि आता अंगावलं जास्त दूध जास्त नसतं, त्यामुळं वरचं दूध घेते आणि त्याच्यामध्ये सरळ बनवते मी, आणि थोडंसं दुधाची क्वांटिटी पण जास्त घेऊन बनवते. तर त्याच्यानंतर इथं तर मी फरशी पुसण्याच्या आधी सगळं आधी सोफा वगैरे, सोफ्याचे जे कॉर्नर आहेत तर ते सगळे पूर्ण पुसून घेते रोज. तर कितीही पुसलं तरी रोज धूळ येते, तर त्यामुळं शक्यतो लवकर रोज सगळं पुसून घेते. आणि ह्याच्यानंतर पूर्ण डोअर वगैरे टेबल वगैरे जे काही होतं तर ते नीट क्लीन करून झालं आणि मग त्याच्यानंतर फरशी पुसायला घेते. तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये नेहमी दर शुक्रवारचं मी ह्याच्यामध्ये शुक्रवारी मंगळवारी मीठ आणि गोमूत्र हळद हे सगळं घालते. तर हे शुक्रवारचे उपाय आपण घरगुती केलेच पाहिजेत. जरी कोणी असं मानत नसेल तर ॲटलिस्ट म्हणजे सायंटिफिकदृष्ट्या बघितलं तरी ही हळद आणि मीठ याच्यापासून जंतू वगैरे असतात तर ते सगळे मरतात, नाश होतो त्यांचा. त्यामुळं मग हे उपाय केलेच पाहिजे प्रत्येक गृहिणीने. आणि जरी ज्यांना रोज पूजा जमत नसेल तर ज्या दिवशी आपल्या कुलदेवतेचा वार आहे, तर आमच्या इथं आहे शुक्रवार, तर त्यामुळं मग मी शुक्रवारी जास्त वेळ पूजा करते, म्हणजे सगळे भांडे वगैरे उजळणे वगैरे सगळं, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. त्यामुळे जरी रोज पूजा प्रत्येकाला नसेल जमत तर ॲटलिस्ट आठवड्यातून एक दिवस तर पूर्ण व्यवस्थित अशी पूजा देवपूजा केलीच पाहिजे. तर त्याच्यानंतर सगळं फरशी पुसून झाल्यानंतर मग मी लगेच आंघोळ करून घेतली.
आंघोळीनंतर लगेच इथं देवपूजा करायला बसली मी आणि देवपूजा आता पूर्ण भांडे वगैरे माझे घासून झाले सगळे आणि आता लगेच इथं देवपूजा करायला चालू करते. तोपर्यंत जोपर्यंत मी भांडे घासत होते तोपर्यंत विहीनं इकडं पूर्ण जे देव होते तर असे पसरवून सगळे वगैरे ठेवले होते. तर त्यामुळे ती असले की मला थोडासा उशीरच लागतो. तरीही आज माझं 10 वाजता बरोबर आंघोळ वगैरे सगळं झालं आणि विहीची आंघोळ झाली, तर तीही लगेच उठली होती, त्यामुळे तिलाही लगेच आंघोळ घालून घेतली आणि आता देवपूजा आवरून घेते. तर शुक्रवारचा पूजेला मला बरोबर अर्धा तास ते पाऊण तास बरोबर जातो. तर बरोबर 10:30 वाजले तेव्हा माझी पूजा झालेली. तर असं म्हणजे शुक्रवारी 10:30 नंतर राहुकाल स्टार्ट होतो. तर राहुकालमध्ये मी शक्यतो पूजा नाही करत, त्यामुळं मग मी पटकन जरा लवकर आवरण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर उंबरठा पूजन वगैरे मग ते 10:30 नंतरच केलं मी, कारण नंतर करायचं म्हटलं तर राहिलं की राहून जातं मग ते. तर इथं रोज देवपूजेसाठी म्हणजे देवासाठी छोटी अशी चपाती बनवायचा रोज प्रयत्न करत होते मी, पण झालंच नव्हतं शक्य. तर आज आठवणीत राहिलं आणि त्यामुळे व्यवस्थित केले मी. तर आज दिव्याला जे फूल आलेलं आहे तर तेही बघू शकता. तर हल्ली मी देवपूजा जास्त व्हिडिओ बनवत नाही, कारण मलाच वाटतं कधी कधी म्हणजे फक्त मी व्हिडिओ बनवण्यासाठी देवपूजा वगैरे करते का, तर त्यामुळं मी शक्यतो काय करते थोडंसं शॉर्टमध्ये देवपूजा दाखवते. पण जेव्हा पण मला जमतं ते तर तेव्हा मी जास्त वेळ देवपूजा करत असते किंवा नामस्मरण वगैरे करत असते. तर त्याच्यानंतर मग झालं, परी पण उठलेली होती, तिला गुट्टी वगैरे दिलेली होती, तर तिलाही आंघोळी घालून घेतली. आणि इथं दरवाजामध्ये पण स्वस्तिक काढते मी मंगळवारी शुक्रवारी जेव्हा आपण उंबरठा लेपन करते तर तेव्हा. तर परीची आंघोळ आता छान झाली, तर तिला खेळायला टाकलं इकडं आणि आता लगेच मी कपडे धुवून घेते. तर 11:45 वाजत आलेत, नंतर भूकही लागते, तर त्यामुळं लवकर शक्यतो थोडंसं आवरायला बघते मी. तर सकाळी बरोबर 6ला जर उठलं तर माझी 10पर्यंत पूर्ण कामं होऊन जातील, पण झोपच पूर्ण होत नाही. दिवसाचं जर झोपलं तरीही म्हणजे दिवसाचंही झोपता येत नाही, कारण जागा म्हणजे एक जागे असते तर एक झोपलेले असतं, तर त्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे दिवसाचीही झोप होत नाही आणि रात्रीचीही पूर्ण होत नाही, त्यामुळं काही नाविलाज आहे. सकाळी उशिराच उठून म्हणजे उठून सगळं आवरावं लागतं. तर मी खूप ट्राय केलेला, तर तेव्हा माझी तब्येतच बिघडलेली की 5 वाजता उठून सगळं आंघोळ करून वगैरे स्वयंपाकघरात जाऊन पूर्ण जेवण वगैरे बनवण्याचा, पण ते नाही शक्य होत. पण ज्यांना शक्य होतं आहे तर त्यांनी प्लीज आंघोळ करूनच खरं तर स्वयंपाकघरात गेलं पाहिजे, पण मला नाही जमत आहे. तर तुम्हाला जर जमलं तर नक्की करा तुम्ही. तर आता इथे सगळे कपडे धुवून झाल्यानंतर मग मी लगेच कपडे सुकत टाकले आणि त्याच्यानंतर मग केलं जेवण. तर आजचं हे होतं माझं सकाळी 7 ते 1:30पर्यंतचं रुटीन. तर कपडे वगैरे धुवून सुकेपर्यंत 1:30 वाजलेले. तर शुक्रवारचे हे जे मी सांगते ते उपाय तर मी हे स्वतः केलेले आहे, तर म्हणून मी तुम्हाला सांगत असते. तर नक्की करून पहा तुम्ही, जर तुम्हाला फरक पडला तर तुम्ही स्वतःहूनच नक्की पुढे चालू ठेवाल. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.